नमस्कार. 4 वाजत आले बघा. आज आपला दुसरा व्हिडिओ. काल बऱ्याच कमेंट होत्या, दादा डबल व्हिडिओ टाका, डबल व्हिडिओ टाका. मग म्हणलं आज टाकावंच म्हणलं. तर मुद्दा असा आहे मित्रांनो, बऱ्याच कमेंट अशा होत्या की दादा संडास बाथरूम जे घरा पाठीमागं असं बांधायचं नव्हतं, तर त्याचं उत्तर सांगतो मित्रांनो, कारण तुमच्या प्रश्नाचं उत्तर दिलं पाहिजे. तर मित्रांनो काय झालं माहिती आहे का, आपल्या दारात पुढं जास्त असं जागा नाही, समोरून आपल्या घराच्या समोरून ती वैरणी वगैरे गंजी वगैरे लावली ते का ज्वारीची, तिथून पलीकडं आपल्या चुलत्याचं रान आहे. आणि दुसरा मुद्दा, आपलं ज्यावेळेस आता तुम्ही म्हणताय पलीकडून येडा घालून तुम्हाला पाठीमागं बाथरूमकडे जायला यायला लागते, तर त्याचं बिन मी प्रश्नाचा सॉल्व करतो. तर आपण आपलं जुनं घर आहे का, भलं 2 वर्षानं 3 वर्षानं किंवा 4 वर्षानं, आता ते पूर्ण म्हणजे मोडकळीच आलं आहे. आतली लाकडं वगैरे त्याची पूर्ण कुजली, ती पत्रा गंजलाय, गळतंय पावसाळ्यात, ही टेवाला लागतोय खाली. तर भलं एक 2 वर्षानं म्हणा 3 वर्षानं म्हणा, आपण ज्यावेळेस त्या घराचं काम करेल, म्हणजे ते घर आपण दुरुस्त करेल, त्यावेळेस बघा आपण त्या घराची खिडकी आहे का, त्या खिडकीच्या तिथं चौकट बसवणार आहे. म्हणजे त्या खोलीतनं डायरेक्ट पाठीमागं आपल्याला जायला यायसाठी असं नियोजन आहे. आणि पाठीमागं पण आपण झाडं वगैरे घराच्या पाठीमागं आंब्याची झाडं ही लावणार आहे आपण. एक दरवाजा चौकट अशी बसवलं का आपल्याला सहज उघडून पलीकडे जाता येते. आता ही सध्या ह्या नव्या खोलीच्या पाठीमाग खिडकीचं अंतर सोडून पलीकडे चिटकून बांधलेलं आहे. आणि आपण दरवाजे बसवणारा ती जुनं पलीकडचं घर आहे का, त्या जुन्या घराला तिथं चौकट बसवणार आहे. पुढे एक चौकट, मागे एक चौकट, पलीकडे साईडला खिडकी. असं पुढच्या नियोजनानं मग म्हणलं दारात उगं आता दारात वैरण वगैरे लावा लागते, जागा तर कुठं आहे जनावर बिनावर बांधायला, हे सगळं इकडं पलीकडे शेड आहे. मग बाथरूम इथं जा घराच्या समोर घेतलं मग ते सेपरेट बांधावं लागत होतं. मग इथं आपलं भिंती एक भिंत पिन वाचली आपली, कमी खर्चात आपलं सेपरेट पलीकडे म्हणलं का ती समजा वाहनं वळायला, हे आपल्या शेतात काय पिन ट्रॅक्टर म्हणा नांगरा येतो, आपण वैरण घेऊन येतो, एखादा बोर बीर घ्यायचं झालं इकडं तिकडं वाहन वळलं पाहिजे. कारण थोड्याच एक 50-60 फुटावरच आपल्या तिथनं पलीकडे चुलत्यात रान लागते. म्हणजे जुनी वाघर जी आहे का आपली पहिल्यापासून जी सगळी लोकं व्हिडिओ बघत होती त्यांना कळते आपली जुनी वाघर कुठं आहे, नवीन वाडा कुठं आहे, नवीन शेड वगैरे सगळं टोटल. मग त्या जुन्या वाड्यापासून पलीकडं चुलत्याच रान आहे आपल्या. मग समोर जागा जास्त आहेत ना, आता आपल्या गंजी लागली त्या पुढं वैरण येते, वैरण ही जागा लावा लागते ना, त्यामुळं दारासमोर जागा लही करून चालत नाही. म्हणून आपलं घराच्या बांधकामालाच आपलं चिटकून घेतलं. आज ना उद्या आपण ते घरं दुरुस्तच करणार आहे 2 वर्षांनं 3 वर्षांनं. माझं कसं आहे माहिती आहे का, हे काम करायचं म्हणलं तर काय सोपं काम नाही आजकाल. पहिलं कसं पहिलं 50,000त घर होत होतं, 1 लाखात एखादी खोली होत होती. आता होत नाही. आता संडास बाथरूम साधं म्हटलं तर तुम्हाला सांगतो 35-40 हजार रुपये जाते आता, साधं जरी बांधायचं म्हटलं तरी. म्हणजे आता एवढी महागाई वाढली आहे, त्यामुळं लय ढोंग करून सगळं ढोंग करता येतंय, पण पैशाचं ढोंग करता येत नाही. आता ते घर दुरुस्त करायचं म्हटलं तर कमीत कमी एक 3-4 लाख रुपये लागतात, दोन खोल्या आहेत त्यांना, मग तेवढं लागतातच. बरं करावं तर लागणार आहे आज ना उद्या, बरोबर आहे का? म्हणून आपण घराच्या पाठीमागं ते बांधलं आहे, असं आपलं हाय नियोजन. आणि पाठीमागं झाडं वगैरे, आणि पाठीमागंच आपलं तिकडं आडमोडी टेन्शन नाही आपलं. एका लाईन दोन बांधले ते आपले इकडं पलीकडून येणाऱ्या रस्त्याकडं तोंड करून आपलं आपलं झालं आहे आपलं कसं तर आपलं ह्या वादळातनं वाऱ्यातनं आपलं ह्या यशस्वी ठरलो आहे आपण, थोडक्यात म्हटलं तर काय हरकत नाही. तर आता उद्याच्याला वगैरे मिस्त्री येणार आहे तर पत्रा मारायला, बाथरूमवर पत्रा बांधून घेणार आहे आणि मारून घेणार आहे. आणि नंतर कुंभी घालून शोष खड्डा बांधायचा आहे. मग तेवढं शोष खड्डा बांधून प्लॅस्टर एकदा झाला की मग झालं बघा. आणि ही बांधणं गरजेचं होतं बघा, लय लय म्हणजे लय काळाची गरज आहे. सगळ्यात मोठं आता आपली लेकरं मोठी झाली ती आहे ना अनुराधा, कोणाची बाई अनुराधा? माझ्या बोलण्याकडे लक्ष देऊ नाही ऐकते अनुराधा. सगळ्यात घरातील आमच्यात शांत मुलगी म्हटलं तर अनुराधा, एकदम शांत बरं का, अगदी देवरूपी म्हटलं तर काय हरकत नाही. कुणाचं एक नसतंय, कुणाचं दोन नसतंय. मला भूक लागली आहे, मला हीच खायचं आहे, मला तीच खायचं आहे, असं तिचं कधीसुद्धा नसतंय. हट्टीपणा काय नसतंय, काय नसतंय. फक्त तिचा हट्टीपणा, तिला रागानं बोलून चालत नाही. जर रागानं जर एखादं कोण बोललं तर ती दिवसभर तिच्या तिच्या नादात असते, मग ती कोणाच्या जवळ येत नाही. आईच्या लाडकी होती आपली अनुराधा, आईजवळ झोपायची कायम. गडल्या तर कोणापाशी झोपायची का? आई तुला काय म्हणायची? हा, काय म्हणायची आई? आई काय म्हणायची सांग की. आई काय म्हणायची सांग की. होय, आई काय म्हणायची सांग लवकर, सांग की बाया, सांग. आई तुला काय म्हणायची सांग की मोठ्यानं म्हण. हा, हाणू नका वे. हे म्हणजे हिला जर कोणी मारायला लागलं ना, हाणू नका रे माझ्या गुडलेला म्हणायची. म्हणून हिला अजून तागात कोण मारत नाही. मारायच्या अगोदर म्हणजे ही खोडीच करत नाही मुळात. म्हणजे हिला नुसतं असं डोळं वठरून जर हिच्याकडे बघितलं तर अक्षरशः डोळ्यातनं पाणी पडते. अशी ही देवरूपी मुलगी आहे बघा.
बहीण आमच्या पोटाला आली आहे म्हणायची हो. आमची बहीण पण लहानपणीच कोपटात कोपाट पेटलं आणि दुष्काळात वैशाखात आई वडील ऊसतोडीला होती. एक 4 वर्षाची असेल आमची बहीण सगळ्यात. आमच्या दोघा भावा भावाच्या बहीण अगोदरची बहीण होती आम्हाला. आईला पहिली मुलगीच होती आणि सेम अशा गुडल्यागतच दिसत होती ती. पडेल पडेल अनुराधा पडेल अनुजा. पण देवानं तिला जास्त काळ ठेवली नाही म्हणायचं. 4 वर्ष जपलं तिचं आयुष्य तिनं बघितलं. लय लाड करायची चुलतं, आई वडील मामा सगळे तिचं लाड करत होती. ते म्हणते तर ना, जे घरात सगळंच लाडकं असतंय, जे माणूस चांगला असतोय त्याला देव जास्त दिवस ही दुनिया बघू देत नाही. आमच्या आईनं म्हणजे ते पोरीचं संकट झालं, ए इकडे पडशील. आमच्या सगळ्या थोरल्या भावापेक्षा पण अगोदरची बहीण होती. त्या बहिणीचं संकट बघूस तर त्यातनं कसं बसं सावरूस तर वर्षभरात वडील पण वारलं. वडील वारल्यापासून जे आईचं आमचे हाल होतं ते मागच्या एक 2-3 वर्षापर्यंत तर हालच होतं. लय मजी भयंकर घरात त्रास सहन, लोकांचा मार खाल्ला. लोकांना वाटायचं आता ही विकून जाते जमीन, ही बिचारी कशाला मुलं सांभाळते. पण असल्या कठीण काळात आईनं आम्हाला जगवलं, मोठं केलं, लहानाचं मोठं शिक्षण दिलं. ह्यात खरं आईचं लय पाय धुवून पाणी पिलो असतो, पण काय करणार, आई आपली राहू शकली नाही ना. ज्या माऊलीमुळं आपल्याला ही दुनिया बघायला भेटली आजपर्यंत, त्या माऊलीला कोटी कोटी प्रणाम केला तरीसुद्धा कमीच आहे. तर दोस्तानो, तर थांबूया आता आपण इथंच.